मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मिथुन राशीचे नोव्हेंबर 2025 चे सविस्तर राशी भविष्य. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या प्रिय, हुशार आणि सतत काहीतरी नवीन शिकायला उत्सुक असणाऱ्या मिथुन राशीच्या मित्रांनो, तुमची रास बुध ग्रहाच्या नियंत्रणाखाली आहे. त्यामुळे तुमचे मन आणि बुद्धी सतत नवीन कल्पनांनी भरलेली असते. एकाच वेळी अनेक गोष्टींमध्ये व्यस्त राहणे, संवाद साधणे आणि ज्ञान मिळवणे हे तुमचे वैशिष्ट्य आहे. या नोव्हेंबर महिन्यात तुमचे हेच गुण तुम्हाला मोठे आर्थिक लाभ आणि करिअरमध्ये स्थिरता मिळवून देणार आहेत. हा महिना तुमच्यासाठी मोठे धनलाभ, शत्रूवर विजय, उत्कृष्ट संवाद आणि कामाच्या ठिकाणी प्रचंड ऊर्जा या चार महत्त्वाच्या स्तंभावर लक्ष केंद्रित करणारा आहे. मंगल तुमच्या षष्ठ भावात स्वगृही असल्याने तुमच्या कार्यक्षमतेत वाढ होणार आहे. चला तर मग या नोव्हेंबर मध्ये तुम्ही तुमच्या बहुमुखी प्रतिभेचा वापर कसा करायचा आणि कोणत्या संधी साधायच्या हे तपशीलवार पाहूया. मिथुन राशीच्या चतुर मित्रांनो, नोव्हेंबर मध्ये तुमचं व्यक्तिमत्व उत्सुक, बोलके आणि अत्यंत उत्साही राहील. तुमचा स्वामी बुध तुमच्या षष्ठ भावात असल्याने तुम्ही विचारपूर्वक आणि व्यवहारवादी दृष्टिकोन ठेवाल. तुमच्यात एक अनोखी सकारात्मक ऊर्जा जाणवेल. जुन्या समस्या आणि मानसिक ताण कमी होईल. या महिन्यात तुमच्या आर्थिक स्थितीचा पाया मजबूत होणार आहे. तुमच्या द्वितीय भावात देवगुरु बृहस्पती उच्च राशीत आहेत. हा एक दुर्मिळ योग आहे. गुरु तुम्हाला मोठे आर्थिक लाभ देईल. पैसा टिकवून ठेवण्याची तुमची क्षमता वाढेल. तुमची वाणी खूप प्रभावी आणि गोड बनेल. कुटुंबासोबत उत्तम संवाद साधला जाईल. जुने वाद मिटतील. कुटुंबाकडून मोठे आर्थिक सहकार्य मिळू शकते. 11 नोव्हेंबरला गुरु वक्री होत आहे. त्यामुळे गुंतवणुकीचे मोठे निर्णय या तारखेनंतर थांबवावे. मंगल षष्ठ भावाचा स्वामी या घरात स्वगृही आहे. हा उत्कृष्ट योग आहे. या स्थानात मंगल असल्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील आणि रोग प्रतिकारशक्ती वाढेल. तुमच्या शत्रूवर किंवा प्रतिस्पर्धकावर तुम्ही पूर्णपणे वर्चस्व मिळवाल. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या राजकारणापासून तुम्ही यशस्वीरित्या बाहेर पडाल. तुमच्या षष्ठ भावात मंगल असल्याने तुम्ही कामाच्या ठिकाणी अत्यंत ऊर्जेने आणि मेहनतीने काम कराल. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाची नोंद घेतील. सूर्य 16 नोव्हेंबर पर्यंत पंचम भावात, नंतर षष्ठ भावात असल्याने तुमचे आत्मिक तेज आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. सरकारी किंवा राजकीय क्षेत्रातील लोकांना प्रगती मिळेल. ज्यांना नोकरी बदलायची आहे किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी हा महिना सकारात्मक आहे. तुमच्या पंचम भावात सूर्य 16 नोव्हेंबर पर्यंत आणि शुक्र 2 नोव्हेंबर पर्यंत असल्याने तुमच्या प्रेमसंबंधात गहनता आणि आनंद असेल. अविवाहित लोकांना नवीन आणि उत्साही संबंध सुरू करण्याची संधी मिळेल. मुलांची प्रगती पाहून तुम्हाला समाधान वाटेल. त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रात मोठी उपलब्धी प्राप्त होईल. विद्यार्थी वर्गांसाठी महिना अत्यंत फलदायी आहे. अभ्यासात मन रमेल आणि उत्तम परिणाम मिळतील. तुमच्या सप्तम भावात केतू आहे, ज्यामुळे नात्यात अचानक बदल किंवा गैरसमज होण्याची शक्यता असते. पण बुधाची दृष्टी शुभ असल्याने तुम्ही तुमच्या उत्तम संवादाने सर्व समस्या दूर कराल. जोडीदाराला जास्त वेळ देणे आणि त्यांचे विचार समजून घेणे आवश्यक आहे. व्यवसायातील भागीदारीत विश्वास आणि पारदर्शकता ठेवा. तुमच्या तृतीय भावात राहू आहे, ज्यामुळे अचानक प्रवास होण्याची शक्यता आहे. हे प्रवास तुमच्या करिअरसाठी आणि सामाजिक संबंधासाठी फायदेशीर ठरतील. तुमचा धार्मिक कार्यांकडे किंवा आध्यात्मिक अभ्यासाकडे कल वाढेल. तुमचा भाग्यस्वामी शनी तुमच्या कर्मस्थानात आहे. याचा अर्थ तुमचे भाग्य तुमच्या कठोर परिश्रमावर आणि करिअरच्या ध्येयांवर अवलंबून आहे. तुम्ही जितकी मेहनत कराल तितके तुमचे भाग्य तुम्हाला साथ देईल. उच्च शिक्षणासाठी किंवा परदेशात जाण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. तुमच्या व्ययभावात कोणताही प्रमुख ग्रह नाही, पण तुमच्या द्वितीय भावातील गुरु धन वक्रीय होत असल्याने गुंतवणुकीत किंवा खर्चात घाई करू नका. प्रत्येक खर्चाचा हिशोब ठेवा. नोव्हेंबरमध्ये तुमच्यासाठी उत्कृष्ट राजयोग तयार होत आहेत. रुचक राजयोग हा योग तुमच्या शत्रूवर विजय, उत्कृष्ट आरोग्य आणि प्रचंड ऊर्जा देतो. सूर्य बुध योग तुमच्या षष्ठ भावात 16 नोव्हेंबर नंतर बुध आणि सूर्य एकत्र येत असल्याने हा योग तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला मोठा अधिकार आणि ओळख देईल. 11 नोव्हेंबरला गुरु द्वितीय भागात वक्री होत आहे.
त्यामुळे धनसंचय करण्याच्या तुमच्या योजनांची आता पुनर्विचार करण्याची वेळ आहे. मोठे आर्थिक व्यवहार किंवा गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. वाणीत गोडवा ठेवा. शुभ दिवस 2, 7, 12, 16, 22 आणि 28 नोव्हेंबर हे तुमचे शुभ दिवस असतील. या दिवसांमध्ये तुमचे महत्त्वाचे निर्णय, बैठका आणि आर्थिक व्यवहार यशस्वी होतील. तणावाचे दिवस 5, 10, 18 आणि 25 नोव्हेंबर या दिवसांमध्ये संवादात संयम ठेवा आणि घाई टाळा. माझ्या प्रिय, बोलक्या आणि बहुमुखी मिथुन राशीच्या मित्रांनो, नोव्हेंबर 2025 चा महिना तुमच्यासाठी अभूतपूर्व आर्थिक प्रगतीची आणि कामाच्या ठिकाणी यशाची गुरुकिल्ली घेऊन आला आहे. तुमच्या राशीचे वैशिष्ट्य म्हणजे तुमचा संवाद कौशल्य. याचा उपयोग तुमच्या नोकरीत, व्यवसायात आणि घरात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी करा. लोकांना जोडून ठेवण्याचे तुमचे काम आहे. तुमच्याकडे एकाच वेळी अनेक कल्पना आणि ऊर्जा असते, त्यामुळे तुम्ही एकाच वेळी अनेक कामे सुरू करू शकता, पण ती वेळेत पूर्ण करण्यासाठी शिस्तबद्ध नियोजन आवश्यक आहे. तुमच्यातील जिज्ञासा हीच तुम्हाला पुढे घेऊन जाणारी शक्ती आहे. नवीन तंत्रज्ञान, कौशल्ये किंवा भाषा शिकण्यासाठी या वेळेचा उपयोग करा. यामुळे तुमचा आर्थिक मार्ग अधिक सुकर होईल. शेवटी माझ्या प्रिय मिथुन राशीच्या मित्रांनो, या महिन्यात तुम्ही तुमच्या बुद्धीच्या बळावर सर्व अडथळ्यांवर मात कराल आणि प्रचंड धनलाभ प्राप्त कराल. तुमच्या या तेजस्वी भविष्यासाठी माझ्या अनेक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.